जनतेचा विश्वास, विकासाची गती. जिल्हा परिषदेच्या माध्यमातून विकासाचं नवं पर्व सुरू करण्याचा निर्धार. मृणालिनी राजे सुशांत जाधव पाटील यांना मोठा प्रतिसाद. दत्तवाड जिल्हा परिषद मतदारसंघात सध्या मृणालिनी राजे सुशांत जाधव पाटील यांच्या उमेदवारीची जोरदार चर्चा रंगते. सामाजिक कार्यात सातत्याने अग्रेसर पाटील घराण्यानं गेल्या अनेक वर्षापासून या मतदारसंघातील जनतेशी घट्ट नाळ जुळवून ठेवली आहे. लोकसंपर्क, सेवाभाव आणि ठोस विकास दृष्टी यामुळे त्या जनतेच्या मनात विश्वासार्ह नेतृत्व म्हणून ओळखलं जात आहे. सध्या दत्तवाड परिसरात ठिकठिकाणी लावलेले मृणालिनी राजे पाटील यांच्या दीपावली शुभेच्छा पोस्टरला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. या माध्यमातून नागरिक त्यांच्यावरील आपुलकी आणि विश्वास व्यक्त करतात. त्यांच्या नेतृत्वाखाली दत्तवाड परिसरात शैक्षणिक, आरोग्यविषयक आणि सामाजिक प्रकल्पांना गती मिळाली. विशेषतः महिलांसाठी चालवण्यात आलेले सक्षमीकरण उपक्रम आणि युवकांना रोजगाराच्या संधी निर्माण करण्याच्या त्यांच्या प्रयत्नाचं मोठं कौतुक होत आहे. पूरकाळातील मदत कार्य, ग्रामविकासाच्या योजना आणि प्रत्येक घटकाला जोडणारा लोकसंपर्क यामुळे मृणालिनी राजे सुशांत जाधव पाटील या नावानं आज दत्तवाडमध्ये वेगळी ओळख निर्माण केली आहे. त्या नेहमीच लोकांच्या अडचणी समजून घेऊन त्यावर ठोस उपाययोजना राबवतात. आपल्या उमेदवारीबद्दल बोलताना मृणालिनी राजे पाटील म्हणाल्या, दत्तवाड मतदारसंघातील नागरिकांना सक्षम आणि विकासाभिमुख योजना देणं हे माझं प्राधान्य आहे. जिल्हा परिषदेच्या माध्यमातून विकासाचं नवं पर्व सुरू करून या मतदारसंघाला आदर्श बनवण्याचा माझा निर्धार आहे. त्यांच्या या घोषणेने जनतेत नवीन ऊर्जा निर्माण झाली. महिलांपासून तरुणांपर्यंत सर्व स्तरातून त्यांना मोठा प्रतिसाद मिळतोय. दत्तवाड मतदारसंघात सध्या मृणालिनी राजे सुशांत जाधव पाटील या जनतेच्या आशा अपेक्षांचं केंद्रबिंदू बनल्यात. त्यांच्या नेतृत्वाखाली विकासाची गती वाढेल आणि जनतेच्या समस्या सोडवण्याच्या नव्या युगाची सुरुवात होईल, अशी व्यापक भावना नागरिकांमध्ये व्यक्त होते.